नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याणात नारळी पौर्णिमेच्या उत्सवानिमित्त निघाली पारंपरिक भव्य दिव्य मिरवणूक. आगरी कोळी उत्कर्ष मंडळाच्या वतीने कल्याणात पारंपरिक नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला. नदीपेक्षा संगम पवित्र आणि संगमापेक्षा सागर पवित्र, सण नारळी पौर्णिमेचा उत्सव आगरी कोळी बांधवांचा. या उद्देशाने कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य दिव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नारळी पौर्णिमा शोभायात्रेत आसपासच्या परिसरातील आगरी कोळी महिला बांधवांनी पारंपरिक पद्धतीनं वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. या भव्य दिव्य मिरवणुकीत सांस्कृतिक देखावे, सजलेली होडी, बैलगाड्या, ब्रास बँड पथक आणि मोठा सोन्याचा नारळ हे शोभायात्रेचं आकर्षण होतं. मिरवणुकीत बँड, ढोल ताशाच्या गजरात तर कोळी गीतांच्या तालावर वाजत गाजत कोळी बंधू भगिनी, आबालवृद्ध नाचत कोळी पोशाखात सहभागी होऊन दर्याराजाला नारळ अर्पण करण्यासाठी सहभागी झाले होते. दुर्गाडी किल्ल्या गणेश घाटावर दर्यासागराची व सोन्याच्या नारळाची विधिवत पूजा अर्चना करून नारळ अर्पण करण्यात आला असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली. यावेळी पंचक्रोशीतील आगरी कोळी महिला आणि बांधवांसह अनेक नागरिक मोठ्या संख्येने सोहळ्यात सहभागी झाले होते.
नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. तर नारळी पौर्णिमेला अशी प्रथा आहे कोळीवाड्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये, ती मुंबईला पण जोपासली जाते मोठ्या प्रमाणात. आता त्याला आपल्यामुळे आणि सोशल मीडियामुळे त्याला थोडं चांगलं रूप आलेलं, त्याच्यामुळे सगळीकडे नारळी पौर्णिमा उत्सव साजरे होत आहेत. त्याच पद्धतीने कल्याणमध्ये आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळ कल्याण यांनी 5 वर्षापूर्वी हे सुरू केलं होतं, परंतु त्याच्यानंतर मध्ये गॅप पडले, 2 वर्ष कोरोनामध्ये गेले. त्याच्यानंतर हे पालखी जे काढण्याचे आम्हाला ज्यांनी प्रोत्साहित केलं ते स्वर्गीय अनंतजी तरे साहेब, पंढरीनाथ पाटील आणि दीपक भोईर, ज्यांनी ह्या मिरवणुकीची मुहूर्तमेढ रोवली होती, हे या 3 वर्षाच्या काळामध्ये मृत्यू पावल्यामुळे मंडळाने असा निर्णय घेतला की आपण ती हे काढू नये. या वर्षी मंडळाच्या लोकांनी ठरवलं की बाबा आपण सगळीकडे आता सगळीकडे नारळी पौर्णिमेच्या मिरवणुका चालू आहेत. अटालीला चालू आहे, वडवलीला चालू आहे, मांड्याला चालू आहे, मोहण्याला चालू आहे. तसेच आता ही सर्व कल्याणच्या परिसरातील एक मोठं मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या वतीने सुद्धा यावर्षी ही मिरवणूक काढण्यात आली. कारण समाजातील लोक सातत्याने विचारत असतात की आपली पुन्हा रॅली कधी सुरू होणार, मिरवणूक पुन्हा कधी सुरू होणार. त्या हिशोबाने सर्व लोकांच्या मागणीनुसार या वर्षीपासून रॅली पूर्णपणे मिरवणूक ही चालू केलेली आहे. ही दरवर्षी आता ही मिरवणूक चालू राहील. या पद्धतीने जो सण आहे नारळी पौर्णिमेचा, या सणाची माहिती सगळीकडे पसरवणे, ही संस्कृती जपणे आणि नवीन पिढीमध्ये आपले जे सण आहेत हे सण आणि त्याच्या परंपरा रूढी ह्या त्यांच्यामध्ये रुजवणे, जेणेकरून ही जी आगरी कोळी समाजाची मुख्य परंपरा आहे, फार चांगली परंपरा आहे, ही पुढे सुद्धा चालत राहील पाहिजे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.